बघा झाला या आनंदी आनंद, बघा झाला या आनंदी आनंद. फेरी घालाया आलिया नवचंड, फेरी घालाया आलिया नवचंड. दारी संबळ हलगी वाज संग तुंतुण्याचा नाद. दारी संबळ हलगी वाज संग तुंतुण्याचा नाद. बघा झाला या आनंदी आनंद, बघा झाला या आनंदी आनंद. फेरी घालाया आलिया नवचंड, फेरी घालाया आलिया नवचंड. अंबा नटली बाजूबंद भाळी चंदनाचा गंध. अंबा नटली बाजूबंद भाळी चंदनाचा गंध. बघा झाला या आनंदी आनंद, बघा झाला या आनंदी आनंद. फेरी घालाया आलिया नवचंड, फेरी घालाया आलिया नवचंड. अंबा बोलली उदो उदो नाचू लागली चारी वेद. अंबा बोलली उदो उदो नाचू लागली चारी वेद. बघा झाला या आनंदी आनंद, बघा झाला या आनंदी आनंद. फेरी घालाया आलिया नवचंड, फेरी घालाया आलिया नवचंड. घराला लावा अनोखा साज अंबेचा घेऊ आशीर्वाद. घराला लावा अनोखा साज अंबेचा घेऊ आशीर्वाद. बघा झाला या आनंदी आनंद, बघा झाला या आनंदी आनंद. फेरी घालाया आलिया नवचंड, फेरी घालाया आलिया नवचंड. आईला आवडते अंबेला आवडते, आईला आवडते अंबेला आवडते. आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल. मळवटा खाली हळद हे किंचित, मळवटा खाली हळद हे किंचित. भांगी शोभे गुलाल, आवडते कुंकू लाल. भांगी शोभे गुलाल, आवडते कुंकू लाल. भरजरी शालू बुट्याचा शेला, भरजरी शालू बुट्ट्याचा शेला, मुकुटी माणिक लाल, आवडते कुंकू लाल. मुकुटी माणिक लाल, आवडते कुंकू लाल. आईला आवडते अंबेला आवडते, आईला आवडते अंबेला आवडते, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल. हिरवा हिरवा चुडा मुखामध्ये विडा, हिरवा हिरवा चुडा मुखामध्ये विडा, पायात पैंजण छान, आवडते कुंकू लाल. पायात पैंजण छान, आवडते कुंकू लाल. आणिक मागू अंबेचा जोगवा, आणिक मागू अंबेचा जोगवा, उधळू बुका गुलाल, आवडते कुंकू लाल. उधळू बुका गुलाल, आवडते कुंकू लाल. आईला आवडते अंबेला आवडते, आईला आवडते अंबेला आवडते, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल, आवडते कुंकू लाल. अंबिका चंडिका रेणुका कालिका लय हाय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका लय हाय गुणाची. अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची. रूप आईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. रूप आईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. हसरीला जरी दिसते साजरी खान आहे रत्नाची. हसरीला जरी दिसते साजरी खान आहे रत्नाची. अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची. चैत्र पुनवेची चांदणी रात, अंबेच्या दरबारी खेळती भक्त. चैत्र पुनवेची चांदणी रात, अंबेच्या दरबारी खेळती भक्त. आईची गुणगान गाती साद येते पैंजणाची, आईचे गुणगान गाती साद येते पैंजणाची. अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची. वाऱ्यासवे धावे भक्तांचा थवा, लाखो दुःखाची देते आई दवा. वाऱ्यासवे धावे भक्तांचा थवा, लाखो दुःखाची देते आई दवा. धरीते छाया तीच आदिमाया, माता माऊली दिनाची. धरीते छाया तीच आहे आदिमाया, माता माऊली दिनाची. अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची, अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका लय हाय गुणाची. अंबा मोठ्या मनाची, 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 अंबा मोठ्या मनाची. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजिरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? पहिल्याच पायरीवर जणी आणि सखू, आईला आवडते हळदनी कुंकू. पहिल्याच पायरीवर जणी आणि सखू, आईला आवडते हळदनी कुंकू. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजिरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजिरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? दुसऱ्याच पायरीवर बेलाचे पान, आईला आवडतो हिरवा हिरवा खण. दुसऱ्याच पायरीवर बेलाचे पान, आईला आवडतो हिरवा हिरवा खण. जगदंबा अनुसया धावत येशील का?
टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? तिसऱ्याच पायरीवर नारळ पेढा, आईच्या हातात हिरवा हिरवा चुडा. तिसऱ्याच पायरीवर नारळ पेढा, आईच्या हातात हिरवा हिरवा चुडा. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? चौथ्याच पायरीवर तूपनी साखर, आईला आवडते भाजी न भाकर. चौथ्याच पायरीवर तूपनी साखर, आईला आवडते भाजी न भाकर. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? कमलासुत म्हणे अनुसया माता, चरणावरी तुमच्या ठेवी तो माथा. कमलासुत म्हणे अनुसया माता, चरणावरी तुमच्या ठेवी तो माथा. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का? टाळविना खंजेरी आले तुझ्या मंदिरी दर्शन देशील का?